नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चला, खूप दिवसापासून इच्छा होती गोव्याला जायचं. आम्ही शाळेत असताना आहे ना, पाचवी इयत्तेत असताना मला आम्हाला पुस्तकात, मराठीच्या बालभारती पुस्तकात कविता होती, माझ्या गोव्याच्या भूमीत. ती कविता जशी वाचलेली, पाठ केलेली ना, तेव्हा लहानपणापासूनच इच्छा होती हे चला गोव्याला एकदा तरी जायचंच. आणि आता मुलांची ती इच्छा असल्यामुळे आज आपली इच्छा, स्वप्नात असलेली इच्छा सत्यात साकारत आहे. आणि बोरकरांनी म्हटल्याप्रमाणे माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाची, कड्या कपारामधून घट फुटतील दुधाचे, हे बघायला आम्ही चाललो आहोत.
हो. मध्ये मध्ये कोण आहे? मध्ये सुनीता वहिनीने दिसत आहे.
तर आमचा प्रवास हा रात्री आम्ही दहा साडेदहाला सुरू केला. रात्री दहा साडेदहाला प्रवास सुरू झाल्यानंतर सकाळी आम्ही नऊ साडेनऊ वाजता कोल्हापूरजवळील आपलं आत्मामूर आदमापूर हे जे बाळूमामांचं देवस्थान आहे तिथे पोचलो. सगळ्यात पहिलं ठरलं की आपण इथे थांबू, बाळूमामांचं दर्शन घेऊ, त्यांच्या समाधीचं, तिथं थोडा वेळ बसू आणि त्यानंतर मग आपण पुढच्या प्रवासाला जाऊ. त्याप्रमाणे आम्ही तिथे उतरल्या, थोडा नाश्ता पाणी केला, देवाचं दर्शन घेतलं आणि आता
E F G H I
J K L M
N O P Q R S T U V W X
Y Z. I love you. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. I love you.
हो.
कोणी झोपेत दाखवा, कोणी असं दाखवा, दाखवा, सगळे दाखवा. सगळे दाखवा. हे पण दाखवा, हे पण दाखवा.
अशा प्रकारे सगळ्यांचा नाही का गाणे म्हणत, मुलांबरोबर गाण्याचा आनंद घेत, गप्पा गोष्टी, चेष्टा मस्करी करत आमचा हा प्रवास कोल्हापूर कोल्हापूरपासून पुढे गोव्याच्या दिशेने सुरू झाला. आणि गोव्याकडे जाताना आहे ना, म्हणजे असे रस्ते पण खूप सुंदर आहे आणि निसर्ग सगळंच हिरवा हिरवागार असा निसर्ग आहे. नागमोडी वळणाचे रस्ते सुंदर असं. आणि आता आम्ही ना आंबोली घाटात आलेलो आहे. आंबोली घाट हा खरंच असं खूप खोलवर असलेला असा खूपच मोठा घाट आहे आणि रस्ता इतका आहे ना, पण आमचे ड्रायव्हर खूपच छान होते का त्यांनी गाडीचा प्रवास आम्हाला असं भीती वाटली नाही. छान प्रवास झाला. या घाटात नजर पुरत नव्हती इथपर्यंत असं खाली खोल होतं आणि एका बाजूला आहे ना असे धबधबे वाहत होते आणि त्या धबधब्यांवर जाऊन तुम्हाला फोटोशूट वगैरे करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी सोय केलेली होती. असा आमचा प्रवास होता. आम्ही सगळे गोव्याला पोहोचलो आणि गोव्याला पोहोचल्यानंतर आम्ही पहिलं रूम घेतला, बॅग्स वगैरे तिथं ठेवल्या आणि फ्रेश होऊन सगळेजण संध्याकाळच्या वेळेला मस्त बीचवर आले. आता बीचवर सगळेजण आल्यावर म्हटले एक रील तर होऊन जाऊ द्या. मग मी सगळ्यांना एक रील शूट करायला सांगितले आणि मुलांचा बीचवर पाण्याचा आनंद घेण्याचं सुरू झालं. तर त्यांना म्हणत होते तुम्हाला कसे व्हिडिओ घ्यायचे, फोटो घ्यायचे सांगा मला, मी घेते तुमचे. आणि ते मस्त पाणी खेळत होते. मला तर पाण्याला बघून खरं तर खूप भीती वाटत होती. पाण्याच्या लाटा अशा आल्या का मी घाबरून जायचे. मी आवाज द्यायचे त्यांना की जास्त पुढे नका जाऊ हं, मला भीती वाटते. पण मुलं काही जास्त पुढे गेले नाही. आम्ही कडेलाच होतो. मुलांनी छानपैकी असं बीचवर पाण्यात खेळण्याचा आनंद घेतला. आणि नेमकं नाही का सगळेजण म्हणतात गोव्याला छान असतं, नाईट लाईफ छान असतं, काय असतं, कोण सांगतं हे असतं ते असतं, चला नक्की काय असतं, पण नाही हा. असं आम्हाला आम्ही गोव्याच्या बीचवर आलो पण असं वाटलं नाही की हे फक्त तरुण मुला मुलींचंच आहे की वयस्कर व्यक्तींचं नाही, असं नाही आहे. स भरपूर जण फॅमिलीसहित आलेले होते, आपल्या लहान मुलांसोबत आले होते आणि सगळेच जण आनंद घेत होते बीचवर पाण्यात खेळण्याचा असो किंवा बीचवर रेतीचं घर वगैरे बांधण्याचा असो. हे बघा किती सुंदर असं. आणि लहान मुलांबरोबर आपणही कधीतरी ना लहानपण जगलं पाहिजे मस्त. आणि हे बघा माझ्या भाचीसोबत माझं पण, त्या म्हणत होत्या मामी असे नाही असे हात करा, आपण असे व्हिडिओ घेऊ, फोटो घेऊ. तर चाललंय असं प्रत्येकाचं फोटोशूट वगैरे. आणि आता हे छानपैकी बीचवर मुलांचं खेळून झालं की मग आम्ही जाऊ जेवणाच्या इथे, जेवण वगैरे करून आराम करू. आणि मग उद्या गोव्यातला दुसरा दिवस कसा घालवतोय किंवा काय हे सगळं प्लॅनिंग आम्ही संध्याकाळी रूमवर गेल्यावर करू. तर चला, तुम्हाला कशी वाटली आमची गोवा ट्रिप नक्कीच कमेंट करून सांगा. कवी बोरकरांनी आपल्या कवितेत म्हटल्याप्रमाणे माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. त्याप्रमाणे खरंच सागराचा अंत कुठे आणि आकाशाचा सुरुवात कुठे हे अजिबात कळत नाही. असं वाटतं इथे समुद्र आणि आकाश दोन्हीही एकरूप झाले. इतकं सुंदर हे दृश्य आहे. तर चला भेटू परत.